नमस्कार मित्रांनो, मी किरण आली आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला. तर मी आज जात आहे यवतमाळ जिल्ह्यातील पुसदपासून सात किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या कारला देवस्थानाला. कारला देवस्थान हे पुसदकरांना जवळ असल्याने पुसदचे बरेच लोक इथे नेहमी येत असतात. निसर्गरम्य असा इथला परिसर आहे, त्याचबरोबर हे मंदिर टेकडीवरती आहे. तर आता ही जी आपल्याला कमान दिसते तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि वरती गेल्यावरती आपल्याला गाडी पार्किंगसाठी सोय केलेली आहे. तर हेच आहे ते श्रीकृष्णांचं आणि ओंकारनाथांचं मंदिर. तर इथून आता आपण वरती जाऊयात. आता इथे आपल्याला गाडी पार्किंगसाठी सोय केलेली आहे, तर आपण आता इथे गाडी पार्क करून घेऊयात आणि मंदिरामध्ये जाऊयात. इथे जे समोर गेट दिसते ना, तिथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मी आता इथे बाहेर चप्पल काढून घेते आणि आतमध्ये कोणते कोणते मंदिर आहे ते पाहते. तर आतमध्ये आल्यावरती आपल्याला बरेचसे मंदिरं दिसतात. जे मध्यभागी आहे ते श्रीकृष्णांचं मंदिर आहे, त्याचबरोबर इथं दत्तगुरूंचं मंदिर आहे, ओंकारनाथ देवांची समाधी व शृंग ऋषींची समाधीसुद्धा आहे, त्याचबरोबर हनुमानांचं मंदिरसुद्धा आहे. तर आपण एका एकाने आपण आता या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. इथे जे दगडी बांधकाम दिसतंय त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव काम सुद्धा केलेलं आहे. आता मी ज्या मंदिरामध्ये आले ते श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे. तर मी इथे दर्शन घेते आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या मंदिरांमध्ये जाऊयात. तर आता आम्ही ज्या मंदिरामध्ये जाणार आहोत ते मंदिर आहे श्रीकृष्णांचं मंदिर. तर या मंदिराचा सभामंडप खूप मोठा आहे व या मंदिराचं जे बांधकाम आहे ना ते एखाद्या जुन्या वाड्यासारखं आहे. मंदिराच्या आतमध्ये जाताना इथे एक तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्यावरती हत्ती आहेत आणि त्याच्यामध्ये ती तुळस लावलेली आहे. तर हाच आहे तो खूप मोठा असा सभामंडप. तर इथून मी आता आतमध्ये जाते. तर इथून जाताना मी यशला दाखवत होते किती बघ किती सुंदर अशी जुनी लाकडी बाल्कनी आहे आणि त्याच्यावरती किती सुंदर असं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जात होतो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती जणू काही एखादा जुना वाडा असल्यासारखं याचं बांधकाम होतं. वरच्या साईडला सुद्धा पायऱ्या चढून जाता येत होतं, पण सध्या तिथे कोणी जात नाहीत. थोड्याच दिवसांपूर्वी श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली होती, तर त्यामुळे मंदिराची सजावटसुद्धा खूप छान केलेली होती. ती सजावट अजूनसुद्धा तशीच होती. आणि आता आम्ही जातो श्रीकृष्णांचं दर्शन घेण्यासाठी. तर इथे खूप सुंदर अशी श्रीकृष्णांची मूर्ती आहे.
मंदिराचं गेट बंद होतं त्यामुळे पूर्ण मूर्ती दिसत नव्हती, तरीसुद्धा मी थोडंसं झूम करून तुम्हाला श्रीकृष्णांची सुंदर अशी मूर्ती दाखवते. इथेच अजून दोन मंदिर आहेत, ते म्हणजे श्री विष्णू यांचं मंदिर आणि गणपती बाप्पा यांचं मंदिर आहे. तर आपण आता इथे श्री विष्णूंचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात. इथे आहे गणपती बाप्पांचं मंदिर आणि आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात. या कारला देवस्थानाला दर सोमवारी काकड आरतीला भाविकांची खूप गर्दी असते आणि सोमवारी हे मंदिर पूर्णपणे गजबजून जातं. इथे श्रीकृष्णांचे खूप सारे असे फोटो लावलेले आहेत आणि इथेच एक आजोबा वीणा वाजवत होते, त्यामुळे या मंदिराचं जे वातावरण आहे ते पूर्ण भक्तिमय असं वातावरण झालं होतं. तर आता आम्ही इथून दुसऱ्या मंदिराकडे जातो. तर आता मी ज्या मंदिरामध्ये जाणार आहे ते मंदिर आहे श्री शृंग ऋषी यांची समाधी. तर इथे फोटो काढण्यास सक्त मनाई असल्याने मला जमेल तितके मी इथे व्हिडिओ बनवला आहे. तर आता आपण शृंग ऋषी यांचं दर्शन घेऊयात. हे जे कारला देवस्थान आहे ते टेकडीवरती असल्यामुळे इथून आपल्याला पुसद शहरसुद्धा दिसतं आणि उंचावरती असल्यामुळे इथलं वातावरणसुद्धा खूप छान आहे. त्याचबरोबर इथेच या मंदिरांच्या इथे एक रथसुद्धा आहे, पण सध्या पावसाळा असल्यामुळे तो रथ झाकून ठेवला होता, जेणेकरून तो पावसाने खराब होणार नाही, त्यामुळे आपल्याला त्यामुळे मी तो रथ तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आता आपण इथून जाऊया दुसऱ्या मंदिराकडे, जे मंदिर आहे ओंकारनाथ देवांची समाधी. तर तिथेच जाताना आपल्याला भली मोठी अशी दगडी कमान दिसते आणि त्या कमानीवरती लिहिलेलं आहे श्री अनसिंग बाबा संस्थान श्री क्षेत्र कारला टेकडी. तर खूप मोठी अशी ही दगडी कमान आहे आणि खूप सुंदर असं त्याचं बांधकाम आहे. ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या आपल्याला जर खालून चालत यायचं असेल तर आपण या पायऱ्यांनी येऊ शकतो.
ही कमान खूप उंच असल्यामुळे आपल्याला आपण जेव्हा कारला देवस्थानाला येतो तेव्हा ही कमान आपल्याला लांबूनच दिसते. तर आता मी ज्या मंदिरामध्ये जाणार आहे ते आहे ओंकारनाथ देवांचं समाधीस्थान. इथे सुद्धा फोटो काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे मला त्या मंदिराचा व्हिडिओ काही बनवता आला नाही, पण मी बाहेरून थोडंफार इथलं शूट केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आम्ही ओंकारनाथ देवांचं दर्शन घेतो. ह्या मंदिराचं बांधकामसुद्धा खूप सुंदर केलेलं आहे. इथे जे मंदिर आहे त्यांचं बांधकाम इतकं सुंदर केलेलं होतं, तेच बघत बघत आम्ही दुसऱ्या मंदिराकडे चाललो होतो. तर तुम्ही जर का कारला देवस्थानला आलात तर तुम्हाला इथे बऱ्याचशा देवांचं दर्शन एकाच ठिकाणी होतं. तर याचं जे काही रंगकाम होतं, जे नक्षीकाम होतं ते इतकं सुंदर होतं. मला खात्री आहे की तुम्ही जर का इथे आलात तर तुमचा वेळ कसा निघून जाईल हे तुम्हाला समजणार नाही. तर इथे सुद्धा एक मंदिर आहे, तर मी इथे दर्शन घेते. हे जे मंदिर आहे ते दुर्गादेवीचं मंदिर आहे. तर मी आता दुर्गादेवीचं दर्शन घेते आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे हनुमान मंदिराकडे. ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या पायऱ्या चढून आपल्याला वरती हनुमान मंदिराकडे जायला लागतं. हे हनुमान मंदिर आणखीन थोडं उंचावरती असल्यामुळे इथून परिसर आणखीन खूप सुंदर दिसतो. तर मी आता हनुमानाचं दर्शन घेते आणि त्यानंतर आपण इथला आजूबाजूचा परिसर पाहूयात. या मंदिराच्या इथे सध्या थोडंसं बांधकाम सुरू आहे, फरशी बसवण्याचं काम सुरू आहे. तर इथे बरेचसे मोठमोठाले झाडं आहेत. तर इथे वडाचं झाड आहे आणि इथं पारिजातकाचे सुद्धा खूप सारे झाडं लावलेली आहेत. तर इथूनच खाली गेल्यावरती आणखीन एक मंदिर आहे, पण ते मंदिर कोणतं आहे ते मला माहीत नाही. तर तुम्हाला जर या मंदिराबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मलासुद्धा या मंदिराची माहिती होईल. माझं दर्शन देखील खूप छान झालं आणि हे मंदिर उंचावरती असल्याने कारला परिसर खूप छान दिसतोय. टेकडीवरती असल्याने मंदिराच्या चोहूबाजूनी झाडी आहे, त्यामुळे निसर्गरम्य अशा वातावरणात कारला देवस्थान आहे. तर अशा प्रकारे माझं कारला देवस्थानाचं दर्शन झालं. जे पुसदचे असतील त्यांना तर हे देवस्थान माहीत असेलच, पण ज्यांनी कोणी याआधी हे मंदिर पाहिलं नाही त्यांनी या मंदिराला नक्की भेट द्या, कारण ईश्वराच्या भक्तीत तल्लीन तर तुम्ही व्हालच, त्यासोबत तुम्हाला निसर्गाचा मनमुराद आनंदसुद्धा लुटता येईल. व तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.